Delhi महानगरपालिकेच्या बारा वॉर्डसाठी तीस नोव्हेंबरला पोटनिवडणूक झाली होती. आज मतमोजणी झाली आणि निकालातून काही महत्त्वाच्या घडामोडी स्पष्ट झाल्या आहेत. मागील निवडणुकीत बारा वॉर्डपैकी भाजपने नऊ जागा जिंकल्या होत्या, परंतु या पोटनिवडणुकीत भाजपला दोन जागा गमवाव्या लागल्या. अर्थात भाजपला बारा पैकी केवळ सात जागांवर विजय मिळवता आला आहे. हा निकाल दिल्लीतील भाजपसाठी मोठा झटका मानला जात आहे, कारण मागील निवडणुकीत जिंकलेल्या जागा टिकवण्यासाठी भाजपला अपयश आलं आहे. आम आदमी पक्षाने या निवडणुकीत जोरदार कामगिरी केली. आपने मुंडका, दक्षिणपुरी आणि नारायण वॉर्डमध्ये आपली ताकद दाखवली आहे. यामुळे आम आदमी पक्षाचे गड काही प्रमाणात सुरक्षित राहिले आहेत. काँग्रेससाठी ही निवडणूक लॉटरीसारखी ठरली. संगम विहार वॉर्डमध्ये काँग्रेस उमेदवाराने भाजपच्या उमेदवाराला तीन हजार मतांनी पराभूत केले. ही संजीवनी काँग्रेससाठी महत्वाची आहे, कारण दिल्ली विधानसभेच्या निवडणुकीत पक्षाला काही मोठा फरक करता आला नव्हता. मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्या शालीमार बाग बी वॉर्डमध्ये भाजपचा दणदणीत विजय झाला आहे. या वॉर्डमध्ये काँग्रेसचे डिपॉझिट जप्त झाले. याशिवाय भाजपला विनोदनगर, द्वारका बी, अशोक विहार, ग्रेटर कैलास, दिनचौकला, चांदणी चौक या मतदारसंघातही विजय मिळाला आहे. आता जर आपण विजयी पक्षांचा एकंदरीत आढावा घेतला तर भाजप अजूनही दिल्ली महापालिकेत मुख्य शक्ती ठरते. मात्र काही ठिकाणी आपने आणि काँग्रेसने त्यांना चांगली टक्कर दिली आहे. यातून स्पष्ट होते की दिल्लीतील स्थानिक राजकारण अधिक स्पर्धात्मक झाले आहे. या पुढील काळात भाजपसाठी ही निवडणूक एक धडाडीचा इशारा ठरेल. तर मित्रांनो, या निकालावर तुमचे मत काय आहे? भाजपला झटका बसला की आम आदमी पक्ष आणि काँग्रेसने खरी ताकद दाखवली? तुमच्या मते दिल्ली महापालिकेत पुढे कोणते पक्ष अधिक मजबूत ठरतील? आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका आणि India Leaderला फॉलो करायला विसरू नका.